पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर मुस्लिम धर्मगुरूने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा दरम्यान अंदाजे 11 वाजण्याच्या दरम्यान पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये त्या नराधमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी शुक्रवारी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. एका अंदाजे 12 वर्षीय मुलीवर एका नराधम मौलानाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. ऐन शिक्षक दिनी ही घटना उघडकीस आली असून काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून अत्याचार करणाऱ्या नराधमावर पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फारुकी शेख रियाज, वय 35 वर्ष, राहणार मोहम्मदिया कॉलनी असे अत्याचार करणाऱ्या नराधमाचे नाव आहे. तो पेठबीड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फारुकी शेख रियाज हा येथील मोहम्मदिया कॉलनीमध्ये 205 ते 300 मुलांना धर्माचे शिक्षण देतो. या ठिकाणी पीडिताही धर्माचे शिक्षण घेण्यासाठी येत होती. याच शिकवणीचा फायदा उचलून नराधम मौलावीने पीडितेवर अत्याचार केला. मागच्या 3 महिन्यापासून सातत्याने तो नराधम पीडितेवर अत्याचार करत असल्याचे उघडकीस आले. असाच प्रकार गेल्या सोमवारीही पीडितेसोबत घडलेला होता. सातत्याने घडत असलेला हा सर्व प्रकाराची माहिती पीडित मुलीने आपल्या आईवडिलांकडे केली. त्यानंतर पीडितेला घेऊन तिचे आई-वडील यांनी पेठबीड पोलीस ठाणे गाठले आणि घडलेला हा सगळा प्रकार पोलीस निरीक्षक अशोक मोदीराज यांना सांगितला. त्यावर त्यांनी तात्काळ ॲक्शन घेतली आणि मोदीराज यांनी सदर नराधमावर पेठबीड पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार, बलात्कार या कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. ऐन शिक्षक दिनी उघडकीस आलेल्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास स्वतः पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज करत आहेत.